नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज चार जानेवारी. आजचा दिवस जगभरातील कोट्यवधी लोकांसाठी प्रकाशाचा किरण ठरला आहे. असं काही घडलं होतं आजच्या दिवशी, चला तर आपण जाणून घेऊयात. बघा, आज महत्त्वाचा दिवस कोणता, तर आज आहे जागतिक ब्रेल दिन. जागतिक ब्रेल दिन. आजचा दिवस विशेष आहे कारण आज जागतिक ब्रेल दिन आहे. बघा, अंध व्यक्तींसाठी ब्रेल लिपी शोधणाऱ्या लुई ब्रेल यांचा हा जन्मदिन आहे. आज जगभर ब्रेल दिन साजरा केला जातो. अंध व्यक्तींना वाचता आणि लिहिता यावं यासाठी ब्रेल लिपीचा शोध लावणाऱ्या लुई ब्रेल यांचा आज जन्मदिन. त्यांच्या या शोधामुळे अंधांच्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश आला. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व खूप जास्त आहे. लक्षात ठेवा, चार जानेवारी रोजी विशेष काय आहे तर जागतिक ब्रेल दिन. या दिवसाचा उद्देश बघा, दृष्टीदोष असलेल्या व्यक्तींच्या मानवी हक्कांची जाणीव करून देणे हा या दिवसाचा उद्देश आहे. नंतर बघा, ब्रेल लिपीचा वापर वाढवून दृष्टहीन व्यक्तींना शिक्षणाच्या आणि रोजगाराच्या मुख्य प्रवाहात आणणे, समाजामध्ये समावेश समावेशकता वाढवणे हा या दिवसाचा उद्देश आहे. बघा, महत्त्वाच्या घटना. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये लोकमान्य टिळकांनी पुणे येथे केसरी वृत्तपत्र सुरू केले होते. ही आहे या दिवसाची आजची म्हणजे चार जानेवारीची महत्त्वाची घटना. घटना दुसरी, चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये लोकमान्य टिळकांनी पुणे येथे केसरी हे वृत्तपत्र सुरू केले होते. नेक्स्ट बघा, चार जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी म्यानमार ब्रह्मदेशाला ब्रिटनपासून स्वातंत्र्य मिळाले होते. बघा, म्यानमार म्हणजे ब्रह्मदेशसुद्धा म्हटले जाते, त्या देशाला चार जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी ब्रिटनपासून स्वातंत्र्य मिळाले होते. नंतर बघा, चार जानेवारी एकोणावीसशे बत्तीसची घटना. सविनय कायदेभंग चळवळीत भाग घेतल्याबद्दल पंडित नेहरूंना दोन वर्षाची शिक्षा झाली होती. याच दिवशी सविनय कायदेभंग चळवळीत भाग घेतल्याबद्दल पंडित नेहरूंना दोन वर्षाची शिक्षा झाली होती. नेक्स्ट बघूयात, चार जानेवारी दोन हजार दहा रोजी जगातील सर्वात उंच इमारत बुर्ज खलिफाचे उद्घाटन झाले होते. हे सुद्धा महत्त्वाचंच आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. चार जानेवारी दोन हजार दहाला जगातील सर्वात उंच इमारत कोणती तर बुर्ज खलिफा. या बुर्ज खलिफा इमारतीचे उद्घाटन चार जानेवारी दोन हजार दहा रोजी झाले होते. बघा, चार जानेवारी सोळाशे त्रेचाळीस रोजी सर आयझॅक न्यूटन प्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञ यांचा आज जन्मदिवस. विज्ञानाचा पाया रचणारे महान शास्त्रज्ञ सर आयझॅक न्यूटन यांचा आज जन्मदिन आहे. गुरुत्वाकर्षणाचा नियम शोधून त्यांनी विज्ञानाची दृष्टीच बदलली होती. मित्रांनो, तुम्हाला न्यूटनचा कोणता नियम तुम्हाला सर्वात जास्त आवडतो किंवा लक्षात राहतो ते कमेंट करून नक्की सांगा. लक्षात असू द्या, चार जानेवारी सोळाशे त्रेचाळीस रोजी सर आयझॅक न्यूटन प्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञ यांचा सुद्धा जन्मदिवस आहे.
नेक्स्ट बघा, लुई ब्रेल, ब्रेल लिपीचे जनक यांचा सुद्धा जन्मदिन कधी आहे? तर चार जानेवारी अठराशे नऊ रोजी. लुई ब्रेल हे कोण आहे? तर ब्रेल लिपीचे जनक. बघा, इंदिरा संत यांचा सुद्धा जन्मदिवस आहे चार जानेवारी एकोणावीसशे चौदा. या प्रसिद्ध मराठी कवयित्री आहेत इंदिरा संत. बघा, निधन कोणाचे झाले चार जानेवारी रोजी? चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी आर डी बर्मन हे प्रसिद्ध संगीतकार होते. यांचे निधनसुद्धा चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी झाले आहे. बघा, आपल्या सर्वांना माहितीच आहे सिंधुताई सपकाळ यांचं निधनसुद्धा चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी झालं होतं. प्रसिद्ध समाजसुधारक आणि अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुताई सपकाळ यांचं निधन चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी झालं. मित्रांनो, सिंधुताई सपकाळ ज्यांना अनाथांची माय म्हणून ओळखले जाते, त्या थोर समाजसेविका होत्या. त्यांचा जीवनप्रवास अत्यंत संघर्षाचा आणि प्रेरणादायी आहे. त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती आपण बघूयात. त्यांचा जन्म होता चौदा चौदा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी वर्धामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांच्या जीवनामध्ये खूप संघर्ष आहे. लहान वयात लग्न, कौटुंबिक छळ आणि गरिबीमुळे त्यांना रेल्वे स्टेशनवर गाणी गाऊन पोट भरणं लागलं. त्यांचं कार्य सर्वांनाच माहिती आहे. कार्य खूप महान होतं. त्यांनी हजारो अनाथ मुलांना दत्तक घेतले आणि त्यांच्या शिक्षण व संगोपनासाठी सन्मती, बालनिकेतन सारख्या अनेक संस्था उभारल्या होत्या. त्यांना पुरस्कारसुद्धा जास्त खूपच जास्त पुरस्कार भेटलेले आहेत. त्यांना भारतरत्न सरकारचा पद्मश्री दोन हजार एकवीस रोजी आणि सातशे पन्नासहून अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. त्यांचं निधन हे चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी झालेलं आहे. लक्षात ठेवा, सिंधुताई सपकाळ यांचं निधन चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी घ झालेलं आहे. त्यांच्या जीवनावर आधारित मी सिंधुताई सपकाळ हा चित्रपट प्रसिद्ध आहे. तुम्ही हा चित्रपट बघितला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून आपल्या इतिहासाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. यापैकी कोणती गोष्ट तुम्हाला आज पहिल्यांदाच समजली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच रोजच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा.